निवडणूक सध्या आलेली आहे. सात मेला आपल्या राज्यामध्ये लोकसभा निवडणूक आहे आणि यासाठी मतदार जागृती करण्यासाठी आपण जमलोय. यासाठी एक गीत सादर करते. अगं शांता, मतदानाला चल की ग. अगं सात मे आजचा दिवस आहे, आज मतदान आहे आणि या मतदानाला आपण जायचं आहे, आपल्याला जायला पाहिजे. त्यावर शांता, मला मतदान करायचं नाही, मला मतदान करायचं नाही, मला मतदानाला जायचं नाही, मला मतदानाला जायचं नाही. का ग बाई, का ग बाई, का ग बाई, नग बाई, नग बाई, नग बाई, मला मतदान करायचं नाही. अगं का करायचं नाही ते तर सांगशील का नाही? अहो धनी, अहो मतदान म्हणजे काय? अहो लोक समधी सुट्टी म्हणून लग्नाला जात्यात, कार्याला जात्यात, पण मतदान करायला कुणीही जात नाही. आपलं कामच नाही म्हणतात आणि सुट्टी घेऊन घरात बसतात. आणि ह्याचा परिणाम काय होतोय? नको तो उमेदवार निवडून दिला जातोय. आपलं मत त्या ठिकाणी विचार करायला कोण तयार होत नाही, मतदानच करत नाहीत. आणि मग अशा मतदानाला मला जायला नको वाटतंय बघा. अगं ते बरोबर आहे, परंतु आता समधी लोक जाणकार झाले, योग्य मतदार त्यांना माहीत झालाय आणि त्यालाच मतदान करणार आहेत, असं आहे वय. आणि जर तुला मतदानाचा एखादा उमेदवाराचं तुला काम नाही आवडलं तर त्या ठिकाणी मतदानाच्या मशीनवर एक बटन आहे आणि त्या बटनावरती नोटा लिहिलेला आहे आणि त्या नोटावर बटन दाबलं की आपलं मत नोटा कुठल्याही उमेदवाराला जात नाही, परंतु आपलं मतदान तिथं धरलं जातं. आलं का लक्षात तुझ्या? असं आहे वय. बरं, तरी पण मला मतदानाला जायचं नाही, मला मतदानाला जायचं नाही, मला मतदानाला जायचं नाही. का ग बाई, का ग बाई, का ग बाई, नग बाई, नग बाई, नग बाई, मला मतदान करायचं नाही. आता काय झालं? अहो धनी, माणसं जसं एखादी म्हस विकत घेतात चाळीस हजारला, सत्तर हजारला, एखादी शेळी विकत घेतात वीस पंचवीस हजार.
एखाद्या कुत्र्याची सुद्धा किंमत हजार बाराशे रुपये असत्या, कोंबड्याची पण शे पाचशे असत्या. आणि ही समधी मतदार त्या उमेदवाराकडनं शे पाचशे रुपये घेत्यात, काय वस्तू घेत्यात आणि आपलं मत विकत्यात. आपलं स्वतःच मत, आपला स्वाभिमान सगळा विकून टाकतात आणि मग नको तो उमेदवार निवडून येतो या. आणि हे असलं मतदान मला काय नको आहे बघा, म्हणून मला मतदान करायचं नाही, मला मतदानाला यायचं नाही, मला मतदानाला यायचं नाही. असं आहे वय. अगं आता आपली जनता, आपले मतदार सगळे जागरूक झाले आहेत, त्यांना सगळं माहिती झालंय कोण मतदार चांगला आहे, कोण काम चांगलं करतंय, कोण आपल्या शासनाला चांगल्या पद्धतीनं सहकार्य करतोय आणि अशाच मतदाराला आपण निवडून द्यायचं आहे बघ. असं आहे वय. बर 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 बर. तरी पण मला मतदानाला जायचं नाही. का ग बाई, का ग बाई, का ग बाई? अहो मतदानाला गेल्यावर तिथं काय बी व्यवस्था नसत्या, धर पाणी नाही, धर लाईट नाही, रांगेत उभं राहायला लागतं या, लहान पोरासनी काकत घेऊन उभं राहायला लागतं या, आणि लई त्रास होतोय बघा. मला काय मतदान नकोय. अहो मतदान म्हणजे मला नको वाटतंय बघा. अगं आता तसं नाही, आता आपल्या शासनानं खूप सोयी केल्यात. मतदाना दिवशी गर्दी होऊ नये म्हणून व्यवस्था केल्या, पोलिसांची तैनात ठेवली, मतदान केंद्रावर लाईटची व्यवस्था आहे, पाण्याची व्यवस्था आहे, उन्हाळा आहे म्हणून मंडप घातलाय, त्याचप्रमाणे गर्दी होऊ नये म्हणून व्यवस्था केली. आणि काय करणार आहेत ते माहिती आहे का तुला? अगं पंच्याऐंशी वर्षाचे उमेदवार आणि अपंग उमेदवार जे आहेत, त्यांना दिसत नाही, ज्यांना चालायला येत नाही, ज्यांना दुसऱ्याची गरज लागते, अशा उमेदवारांना घरातनं मतदान करणार करता येणार आहे, ही पण सोय केली आहे. आणि अशा पद्धतीनं आपलं प्रशासन, आपले अधिकारी दिवस रात्र या मतदानासाठी काम करायला लागले. आणि मग आपण असं करून चालणार आहे का? आपण आपले आपला बहुमूल्य वेळ जो आहे तो वेळ आपण या मतदानाला द्यायला पाहिजे. आणि आपण जर मतदान केलं तर आपल्या देशाची लोकशाही बळकट होईल, योग्य उमेदवार आपल्याला निवडता येईल आणि आपल्या स्वातंत्र्यासाठी जे लोक बलिदान दिलेत, परंतु आपण काय केलं स्वातंत्र्यासाठी? आपण स्वतंत्र देशासाठी, आपल्या लोकशाहीसाठी आपण काय करायचं आहे, मतदान करून आपली लोकशाही टिकवायची आहे.